नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तीस जानेवारी, तीस जानेवारी महत्त्वाचे आपण वीस प्रश्न पाहतोय. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपण अभ्यास केला तर नक्की आपल्याला त्याचा फायदा होतो. ठीक आहे, तीस जानेवारी हा दिवस आपण पाहतो शहीद दिन किंवा जागतिक कुष्ठरोग निर्मूलन दिन म्हणून आपण साजरा करतो. दोन दिन साजरा करतो, शहीद दिन आणि जागतिक कुष्ठरोग निर्मूलन दिन. ठीक आहे, आजचा पहिला पॉइंट आहे, डोनाल्ड ट्रम्प यांनी गर्भपाताविरोधी धोरणाशी संबंधित कोणते निर्णय घेतले आहे असा प्रश्न विचारला आपल्याला. तर पाहायला गेलं तर मेक्सिको सिटी धोरण पुनर्संचयित करणे हा त्यांचा मुख्य धोरण असणार आहे डोनाल्ड ट्रम्प यांचा. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. थोडं पाहूया आपण, ट्रम्प यांनी गर्भपात विरोधी धोरणे आणि जागतिक करार पुनर्संचयित केले. डोनाल्ड ट्रम्प यांनी मेक्सिको सिटी धोरण पुनर्संचयित केले. गर्भपाताला प्रोत्साहन देणाऱ्या परदेशी संस्थांसाठी युएस कुटुंब नियोजन निधी थांबवलाय. म्हणजे गर्भपाताला जे प्रोत्साहन देणाऱ्या परदेशी संस्था आहेत त्यांना पूर्णपणे युएस कुटुंबाचं नियोजन निधी असतो तो पूर्ण थांबवलेला आहे. अमेरिका जिनिव्हा एकमत घोषणामध्ये पुन्हा सामील झाले. जागतिक स्तर स्तरावर गर्भपात प्रवेश मर्यादित केला. लैंगिक समानतेच्या चिंतांना प्रोत्साहन दिले आणि कार्यकारी आदेशांनी हायर दुरुस्तीला बळकटी दिली आणि बिडेनचे पुनरुत्पादक आरोग्य उपाय रद्द केले आणि स्वतःचे चालू केलेले आहे. ठीक आहे, माहिती असणं आवश्यक आहे. मित्रांनो, खूप महत्वाचा पॉइंट आहे, जानेवारी महिन्याची संपूर्णपणे आपल्याला जर पीडीएफ हवे असतील आणि त्या पीडीएफ मध्ये खासियत काही पूर्ण विश्लेषण आणि पाचशे प्लस प्रश्न आहेत. मित्रांनो, जर आपल्याला संपूर्णपणे जानेवारीची पीडीएफ जर आपल्याला हवी असेल तर मित्र हो, फोन पे नंबर, माझा गुगल पे नंबर हा नंबर आहे. या नंबरवरती फक्त पंधरा रुपये मित्रांनो लक्षात ठेवा, मंथलीचे पूर्ण एक महिन्याची पीडीएफ असणारे फक्त पंधरा रुपये असणारे. मित्रांनो, जर कोणाला हवी असेल तर गुगल के पे किंवा फोन पे आपण करून या नंबरवरती स्क्रीनशॉट, व्हॉट्सअपचा स्क्रीनशॉट स्क्रीनशॉट पाठवावी, जेणेकरून आपल्याला मी पूर्णपणे पीडीएफ देऊ शकेल. ठीक आहे, ज्यांना कोणा हवी असेल, ज्यांना कोणाचा अभ्यास करायचा असेल त्यांच्यासाठी खूप महत्वाची पीडीएफ बनवलेली आहे. ठीक आहे, पूर्ण एक मंथची जानेवारी महिन्याची. ठीक आहे, चलो जाऊया पुढे आपण. दुसरा प्रश्न, दोन हजार पंचवीसचा ऑस्ट्रेलियन ओपन खालील कोण विजेता आहे? ठीक आहे, असा प्रश्न विचारलाय मित्रांनो. तर बघाय बघायला गेलं तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तर वरील सर्व म्हणजे आपण पाहायला गेलं तर वरील सर्व विजेता आहेत. तर काय आहे, पुरुष एकेरीमध्ये जेनिक सिनर आहे, महिला एकेरीमध्ये मॉर्सिन की आहे, पुरुष दुहेरीमध्ये हॅरी होलीओरा आणि हेनरी पॅटन. म्हणजे उत्तर काय, वरील सर्व. आपण थोडं डिटेल पाहूया. दोन हजार पंचवीस टी ऑस्ट्रेलियन ओपन ही बारा ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान मेलबॉर्न पार्क आयोजित ग्रँड स्लॅम स्तरीय टेनिस स्पर्धा होती. आणि मित्र हो, खासियत काय, ती एकशे तेरावी आवृत्ती होती, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तिसरा प्रश्न, टिंबटिंब यांची लिक्विड प्रोफेशनल सिस्टीम सेंटरचे संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर उत्तर आहे यम मोहन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यम मोहन हे V S S C व्ही एस एस सी चे संचालक प्रकल्प आता इस्रोने घोषित केलेला लिक्विड आहे ना, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, प्रोप्युलिजन सिस्टीम सेंटरचे संचालक आहेत. ह्युमन स्पेस फ्लाईट सेंटरचे संचालक म्हणून काम केले. जून तेवीस ते जून चोवीस मध्ये व्ही एस एस सी चे ते प्रमुख भूमिका बजावल्या. मोहन यांनी दोन हजार अठरा मध्ये यशस्वी जी एस एल व्ही मोहिमेचे नेतृत्व केले आणि भारताच्या अंतराळ अंतराळ कार्यक्रमात महत्वपूर्ण योगदान सुद्धा त्यांनी दिलेले आहे. ठीक आहे. चौथा प्रश्न, महिला हॉकी इंडिया लीग चोवीस पंचवीसच्या अंतिम सामन्यात कोण विजेता ठरले आहे? तर उत्तर आहे ओडिशा वॉरियर्स. लक्षात ठेवा, हे विजेता ठरले आहेत आणि उपविजेता सुरुमा सुरमा हॉकी क्लब आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. हा, तर पाहायला गेलं थोडासा हा पॉईंट जरा चुकलाय मित्रांनो, यात हा पॉईंट थोडा एक्स्ट्रा आलाय. ठीक आहे, चलो दुसरा पॉईंट घेऊया आपण. ठीक आहे, हा याच्यामध्ये आहे detail women's hockey India league tournament details आहे ना, बारा डिसेंबर रोजी स्टार्ट झाली, ती सव्वीस जानेवारी पर्यंत होती. ऍडमिनिस्ट्रेशन हॉकी इंडियाने घेतलेले, लक्षात ठेवा. ऍडमिनिस्ट्रेशन कोण केलंय? हॉकी इंडियाने केलंय. महिला हॉकी इंडिया लीग चोवीस पंचवीसच्या अंतिम सामन्यात ओडिशा वॉरियर्सने सुरमा हॉकी क्लबचा दोन एक ने पराभव करून विजेतेपद मिळवले. सामना सव्वीस जानेवारी रोजी झाला. रांची येथील मारंग गोमाके जयपाल सिंह मुंडा ॲस्ट्रोटर्फ हॉकी स्टेडियम झाला. ओडिशा वॉरियर्स कडून ऋतुजा दादासो पिसाळ यांनी दोन गोल केले, तर सुरमा हॉकी क्लब कडून पेनी स्किब यांनी एक गोल केला. या विजयामुळे ओडिशा वॉरियर्सने महिला हॉकी इंडिया लीगच्या उद्घाटन सत्राचे विजेतेपद पटकावले. सुरमा हॉकी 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 क्लब हा उपविजेता ठरला. ठीक आहे, पाचवा प्रश्न मित्रांनो, डिटेल पाहूया. अमेरिकन मेट्रोलॉजिकल सोसायटीने उत्कृष्ट सेवा टिंबटिंब यांना देऊन सन्मानित करण्यात आले. तर उत्तर आहे मृत्युंजय महापात्रा यांना दिले. वैज्ञानिक आणि तांत्रिक क्रियाकल्पांसाठी आयोगाचा पुरस्कार पंचवीस, ठीक आहे, I am D चे डीजी आहे. ठीक आहे, हवामानशास्त्राच्या विज्ञान तंत्रज्ञानामध्ये अतुलनीय योगदान देणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. म्हणजे मेट्रोलॉजी सोसायटी जी अमेरिकेची जे जो उत्कृष्ट पुरस्कार देते ना मित्रांनो, ती हवामानशास्त्राच्या विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये जे अतुलनीय कामगिरी करतात ना त्यांना हा पुरस्कार मिळतो. मृत्युंजय महापात्रा यांनी हिंदी महासागर क्षेत्रातील उष्णकटिबंधीय चक्रीवादळाच्या अंदाज व्यवस्थेत मोठा बदल घडवून आणण्यात महत्वाची भूमिका बजावली, त्यासाठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, ओके. तेवीस मध्ये जागतिक वैज्ञानिक समुदायाने त्यांना जागतिक हवामान संघटनेचे अध्यक्ष सुद्धा निवडलेले आहेत, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. मित्रांनो सहावा प्रश्न, आयसीसी चे सर्वोत्कृष्ट पुरुष कसोटी क्रिकेटपटू दोन हजार चोवीस कोण ठरले? मित्रांनो लक्षात ठेवा, पुरुष कसोटी क्रिकेटपटू म्हटलं तर जसप्रीत बुमराह आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, सर्वोत्कृष्ट पुरुष एकदिवसीय क्रिकेटपटू अजमतुल्ला ओमरझाई, सर्वोत्कृष्ट पुरुष T twenty cricketer of the year Arshdeep Singh, महिला T twenty cricketer of the year Melie Kerr, उदयोन्मुख पुरुष क्रिकेटर दोन हजार चोवीस कमिंदू मेंडिस, महिला उदयोन्मुख एनरी डेरक्सेन, सर्वोत्कृष्ट पुरुष associate cricketer of the year Gerhard Erasmus, महिला associate cricketer of the year Isha Ojha आणि सर्वोत्कृष्ट पंच रिचर्ड इलिंगवर्थ. आजपर्यंत चार टाइम मिळालाय पुरस्कार. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन सातवा, नरेंद्र चपळगावकर यांनी लिहिलेले खालीलपैकी कोणते पुस्तक आहे? अनंत भालेराव काळ आणि कर्तृत्व, आठवणीतले दिवस, कर्मयोगी संन्यासी स्वामी रामानंद तीर्थ यांचे चरित्र. मित्र हो, वरील सर्व त्यांनी लिहिलेलं आहे. ठीक आहे, खासियत काय की ज्येष्ठ साहित्यिक आणि मुंबई उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर पंचवीस जानेवारी निधन झाले. वर्धा येथे झालेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष सुद्धा होते आणि त्यांचे काही पुस्तकं आपल्या समोर मी घेतले, कुठलाही प्रश्न येऊ शकतो म्हणून हा प्रश्न घेण्याचं काम केले. लक्षात ठेवा, कायदा आणि माणूस, कहाणी हैदराबाद लढ्याची, तीन न्यायमूर्ती त्यांचा काळ, तुमच्या माझ्या मनातलं, त्यांना समजून घेताना दीपमाळ, दीपमाळ लक्षात ठेवा दोन्ही सेम आहे. नामदार गोखलेंचा भारत सेवक समाज, नामदार गोखलेंचं शहाणपण, न्यायाच्या गोष्टी, मनातील माणसं, राज्यघटनेचे अर्धशतक, विधिमंडळ न्याय संस्था, संघर्षाचे सहजीवन, समाज संस्कृती संस्था आणि माणसं, हरवलेली स्नेहबंध, न्यायमूर्ती केशव कोरटकर, महात्मा गांधी भारतीय राज्यघटना, संघर्ष शहाणपण, सावलीचा शोध, हे सर्व त्यांची पुस्तकं आहेत. मित्रांनो, आपण नीट एकदा वाचून घ्या, जेणेकरून कुठलाही प्रश्न आला तर आपला मार्क जाणार नाही, ही गॅरंटी असेल. आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांनी घोषणा केली की दिब्रुगड हे एक पूर्ण विकसित शहर आणि आसामची कितवी राजधानी राजधानी विकसित केले जाईल. ऍक्च्युली आसामची राजधानी दिसपूर आहे मित्रांनो, तर ही दुसरी राजधानी असेल दिब्रुगड, लक्षात ठेवा. ठीक आहे, दिब्रुगड ही आसामची आता दुसरी राजधानी असेल. आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा, राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य. ठीक आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, नववा प्रश्न, अलीकडेच अलेक्झांडर लुकाशेन्को यांनी राष्ट्रपती पदाची निवडणूक कोठे जिंकली आहे? तर बेलो बेलारूस येथे जिंकली आहे. ठीक आहे, त्याची राजधानी काय? मिन्स्क आहे. अध्यक्ष अलेक्झांडर लुकाशेन्को आहेत. चलन आहे बेलारूस बेलारशियन रुबल आहे, लक्षात ठेवा. मायकल मार्टिन, ठीक आहे, आणि जर आता पाहायला गेलं तर इतरही आपण अध्यक्ष पाहूया. मायकल मार्टिन दुसऱ्यांदा आयर्लंडचे पंतप्रधान, जॉन ड्रमनी महामा घानाचे राष्ट्राध्यक्ष, फ्रोकईस बायरो फ्रान्सचे नवीन पंतप्रधान, एलिक्स है ना डिडियर फिलिप्स हायतीचे नवीन पंतप्रधान, डॉक्टर नवीन राम गुलाम मॉरिशसचे नवीन पंतप्रधान, मारे सांडू मोल्दावाचे अध्यक्षपद निवड झाली, ड्युमा बोको बोत्सवानाचे सहावे राष्ट्राध्यक्ष, लॉंग कोंग व्हिएतनामचे अध्यक्ष. बाकीचे पण अध्यक्ष घेतलेत, आपल्याला माहित असणं मित्रांनो खूप महत्वाचं आहे, कारण की एखादा प्रश्न पडला की आपला मार्क जाणार नाही.
दहावा प्रश्न मित्रांनो, अलीकडे कोणत्या मंदिराला एफ सी आर ए परवाना मिळाला आहे? तर लक्षात ठेवा, बांको बिहारी मंदिरला मिळालेला आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन अकरावा, अलीकडे युनेस्कोने इंदूर आणि कोणत्या शहराला वेटलँड सिटी म्हणून मान्यता दिली आहे? तर उत्तर आहे इंदूर सोबत उदयपूरला दिलेली आहे. बारावा प्रश्न, ईशान्य भारतातील कोणत्या राज्यात नुकतेच मुख्यमंत्री मोबाईल ऑपरेशन थिएटर सुरू करण्यात आलेले आहे? तर लक्षात ठेवा, ईशान्यमध्ये कोणतं राज्य असं विचारलंय तर उत्तर आहे मित्रांनो नागालँड राज्याला मिळालेलं आहे. नागालँड राज्याची राजधानी कोहिमा, मुख्यमंत्री नेफियो रिओ. लक्षात ठेवा, राजधानी राज्य लक्षात ठेवत जा. ठीक आहे. अलीकडे I D B I बँकेचे एम डी व सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे राकेश शर्मा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आयडीबीआयचा full name Industry Development Bank of India, स्थापना एक जुलै एकोणीसशे चौसष्ट, मुख्यालय मुंबई. ठीक आहे. सध्याचे एमडी सीईओ कोण? राकेश शर्मा. चौदावा प्रश्न, अलीकडे किती भारतीय शहरे पाणथळ प्रदेश मान्यताप्राप्त शहरांच्या यादीत समाविष्ट करण्यात आलेले आहे? तर मित्र हो, दोन शहरं लक्षात ठेवा. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, हा पॉईंट घेऊया आपण याच्यातून थोडासा डिटेल घेऊया. इंदूर आणि उदयपूर रामसर कन्व्हेन्शन अंतर्गत मान्यता प्राप्त पाणथळ शहरांच्या जाग-, जागतिक यादीत समाविष्ट होणारी पहिली दोन भारतीय शहरे आहेत. मित्रांनो, शहरे विचारून पॉईंट लक्षात ठेवा. या ताज्या यादीत भारतातील दोन शहरांसह एकतीस नवीन शहरे ओळखली जातात. अशा शहरांची जागतिक यादी चौऱ्याहत्तर वर नेली आहे. चौऱ्याहत्तर शहर, भारतात एकतीस शहर, जागतिक लेवलला चौऱ्याहत्तर शहर. शहर फक्त विचारलं तर मित्रांनो, संवर्धनासाठी उपायांचा अवलंबन करण्याचा सर्व सहा आंतरराष्ट्रीय निकष पूर्ण करणाऱ्या शहरांनाच मान्यता मिळते. आर्द्र प्रदेश आणि त्यांच्या पर्यावरणीय सेवा. पाणथळ क्षेत्रावरील आंतरराष्ट्रीय अधिवेशन, ज्याला रामसर अधिवेशन म्हणून ओळखले जाते, त्याची स्वाक्षरी दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर रोजी झाली. रामसर इराण आणि एकवीस डिसेंबर पंच्याहत्तर रोजी अंमलात आला. लक्षात ठेवा, रामसर कुठे? इराणमध्ये एकवीस डिसेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी अंमलात आला. भारताने एक फेब्रुवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी रामसर करारावर स्वाक्षरी केली. सध्या भारतातील पंच्याऐंशी पाणथळ प्रदेश करारानुसार संरक्षित आहेत. किती आहेत? एटी फाय पाणथळ प्रदेश आहेत. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, समान नागरिक कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणतं? सर्वांना माहिती आहे की उत्तराखंड. मित्रांनो, युसीसी म्हणजे युनिफॉर्म सिव्हिल कोड. बहुपत्नीत्व बालविवाह यावर बंदी करणार मित्रांनो. विवाह नोंदणी साठ दिवसात बंधनकारक करणार मित्रांनो. कलम चव्वेचाळीस नुसार राज्यांना समान नागरिक कायदा लावण्याची मुभा आहे. युसीसी म्हणजे सर्वांना सर्व हक्क कायदे समान आहेत. सात जानेवारी चोवीस रोजी उत्तराखंड विधानसभेत विधेयक संमत झाले होते, है की नाही? ठीक आहे.
आणि भारतात स्वातंत्र्याच्या अगोदर सर्वात पहिला युसीसी लावणारा कोण? गोवा. गोवा गोवामध्ये लागला, पोर्तुगीजांनी लावला. लक्षात ठेवा, थोडं पॉईंट खूप व्यवस्थित वाचा, हा एक दोन पॉईंट खूप महत्वाचे आहेत. आणि भारतात स्वातंत्र्याच्या नंतर सर्वात पहिला युसीसी उत्तराखंड लावला. स्वातंत्र्याच्या अगोदर म्हटलं तर गोवा आणि स्वातंत्र्यानंतर म्हटलं तर मित्रांनो काय? उत्तराखंड. ठीक आहे. सोळावा प्रश्न, अजून आणखी पॉईंट आहे. उत्तर राज्य मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी, राज्यपाल गुरमीत सिंग, विधानसभा जागा सत्तर, राज्यसभेच्या तीन, लोकसभेच्या पाच आहेत. चार धाम आहेत, हरिद्वार, ऋषिकेश, पंचकेदार, हिमालय, सप्तबद्री, सयास. अनेक ऐतिहासिक, नैसर्गिक, धार्मिक पर्यटन स्थळांसह आहेत. त्यामुळे उत्तराखंडाला देवभूमीमधून सुद्धा ओळखले जाते. सगळेचे सगळे पॉईंट कव्हर करण्याचं काम करतोय. सोळावा, राज्याचे अल्पसंख्याक आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर शहरात स्थापन करण्यात आले आहे. आयुक्तालयाचे आयुक्तपदी कोणाची निवड झाली? तर उत्तर आहे विशाखा आढाव यांची नियुक्ती झालेली आहे. ठीक आहे. सतरावा प्रश्न, माजी न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर नुकतेच निधन झाले. ते तेवीस मध्ये वर्धा येथे झालेल्या कितव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते? खूप सुंदर प्रश्न लक्षात ठेवा. तर शहाण्णव्या लक्षात ठेवा, नाईन्टी सिक्स व्या, ठीक आहे, अधिवेशनाचे अध्यक्ष होते. अठरावा, अलीकडेच अमेरिकेच्या युएसएआयडी ने कोणत्या देशाचे सर्व मदत कार्यक्रम स्थगित केले आहे? तर बांगलादेश देशाचे केलेले आहे. ठीक आहे. एकोणीसावा प्रश्न, कालचा होता सहावा आंतरराष्ट्रीय बाजरी महोत्सव पंचवीस कोणत्या राज्यात आयोजित केला जात आहे? तर तो कर्नाटकमध्ये, हे त्याचं उत्तर होतं. आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी महत्वाचा, अलीकडे कोणत्या राज्याने पंचवीस जानेवारी रोजी आपला पंचावन्नवा स्थापना दिवस साजरा केला? ऑप्शन आहे उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, राजस्थान. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगायचं की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रो, सर्वचे सर्व प्रश्न आपण घेतलेले आहेत, महत्वाचे प्रश्न आपण घेतले आहेत. तो प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे. आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमाला याच वेळी मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.